ब्रह्मतनय आपण आपण चुकलं माझं, चुकलं माझं.
होय तर. मीच तर. होय होय. हा. तुला नमस्कार करतो आहेस.
नमस्कार करतो, क्षमा करा, क्षमा असावी.
हा हा. नमस्कार करतो.
तुमचे दोन्ही धरतो चरण द्या, मंगलमय आशीर्वाद.
होय. हा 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 हा. होईल होईल, वाटोळ वाटोळ होईल.
ब्रह्मतनय नारद महामुने यथा योग्य आपलं मी स्वागत केलं.
हा. हो हो
नमस्कारासाठी मान खाली झोपविली.
हो हो हो.
मला आशीर्वाद द्यायचा सोडून काय म्हणालात?
वाटोळ तुझं तुझं.
कुणाचं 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 वाटोळं? माझं वाटोळं, माझं वाटोळं करून, माझं वाटोळं करून तुमचं चांगलं होणार, तुमचं भलं होणार असं मी काय कुणाचं वाटोळ वाईट केलं?
तुझं वाटोळ. नारायण नारायण. काय नाही केलेलं नाही,
काय कुणाचं वाईट केलं?
अजून केलेलं नाहीस.
माझं वाटोळं करतात कशासाठी?
हो हो. याला कारण आहे.
समजा माझं वाटोळं झालं, तुम्हाला आनंद वाटणार?
हा हा.
तुम्हाला बरं वाटेल का?
नाही वाटणार तर नाही, पण नारायण नारायण, मी वाटोळ का म्हटलं?
नाही ना. नारायण नारायण.
मी वाटोळ का म्हटलं?
का म्हणाला?
मला सांग रे, हे विश्व कसं आहे?
हे विश्व कसं आहे?
गोल आहे, गोल आहे, गोलाकार आहे.
गोलाकार म्हणजे
होय तर. आणि हे वाटोळेदार विश्व तुझंच व्हावं, तुझं व्हावं, तुझं.
हा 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 म्हणजे ब्रह्मतनय हे गोलाकार विश्व म्हणजे वाटोळेदार विश्व या कुंभोजाचं व्हावं आपली इच्छा होऊ दे.
हा हा, म्हणून. हो. हम्म. हो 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 हो, ही माझी इच्छा. होय तर. हा, होऊ दे तर.
हे वाटोळ होऊ दे. वाटोळ माझं नाव आहे. हे वाटोळेदार विश्व माझं होऊ दे.
हा हा, निश्चित होणार, चिंता करू नको.
होणार ना? हे हे वाटोळेदार विश्व माझं.
होय तर. नारायण नारायण.
<laughs>
अरे एक मजा, एक मजा.
हे हे म्हणायचं नाही आता.
हे तर.
काय बोलली?
होय काय, एक मजा. मला तर वाटत आहे, अरे ज्यावेळी जन्माला आलास त्यावेळी मेला असतास
काय म्हणाला?
नारायण नारायण.
काय म्हणाला? मेला.
असतो, जन्माला आलो त्यावेळी मेला असतो तर बरं झालं असतं.
हो. नारायण नको नाही नाही नको नको नको.
मी मेलो, मी मेलो, मी मेलो, मी मेलो पाहिजे, मेलो पाहिजे का?
नाही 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 रे. अरे केलेलंच नाही.
काय कुणाचं वाईट केलं मी? समजा मी मेलो, मी मेलो, तुम्हाला बरं वाटणार?
हा हा नाही वाटणार.
तुम्हाला आनंद वाटणार?
छे, छे.
तुमचं आपलं बरं आहे.
हा,
कुणी बंदा कुणी धंदा, वा वा, तुमचा फिरण्याचा धंदा.
हो. हा, नारायण. अरे का म्हणालो?
हा काय म्हणालात?
अरे गंमत केली, थोडीशी गंमत.
गंमत, त्याला गंमत म्हणतात.
कारण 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 सांगतो.
नारायणा, याला काय आहे?
कारण तू माझा शिष्य लाडका, तुझ्याशिवाय माझा आहे तरी कोण, म्हणून गंमत केली रे, गंमत केली.
हा हा, म्हणजे कुणाला कुणी जन्माला आलं तरी तुम्हाला आनंद नाही, कुणी मेलं तरी दुःख नाही.
हो. छे, छे, छे. हा. नाही.
समजा.